नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत. विरार आयर्नमॅनचे नवे विक्रम. 2024 या वर्षी तब्बल 10 वर्षे पूर्ण आयर्नमॅन, एक अर्ध आयर्नमॅन, एक अल्ट्रामॅन तर 2 वर्ल्ड मेजर मॅरेथॉनचा साहसी विक्रम हार्दिक पाटलांच्या नावे नोंद. वसई प्रतिनिधी. विरारचा आयर्नमॅन अशी ओळख असलेल्या हार्दिक पाटील याने आता आपल्या नावावर आणखी काही नव्या विक्रमाची नोंद केलेली आहे. यापूर्वी अनेक अर्ध व पूर्ण आयर्नमॅन स्पर्धा तसेच अल्ट्रामॅन, वर्ल्ड मेजर मॅरेथॉन स्पर्धा देश विदेशात जाऊन हार्दिक पाटील यांनी यशस्वीरित्या सफल केल्या आहेत. त्यांच्या विक्रमी नोंदीमध्ये आणखी काही महत्त्वपूर्ण व विक्रमी स्पर्धेची व त्या स्पर्धा ठराविक वेळेत यशस्वीरित्या पूर्ण करण्याची भर पडलेली आहे. हार्दिक पाटील यांनी नुकताच फेब्रुवारी 2024 मध्येच फ्लोरिडा 2024 अल्ट्रामॅन ही स्पर्धा सलग 3 दिवसात अमेरिकेतील फ्लोरिडा या ठिकाणी साता समुद्रापार परदेशात पूर्ण करत देशाचे तसेच महाराष्ट्राचे नाव जगपातळीवर उज्ज्वल केले आहे आणि भारताचा झेंडा अटकेपार फडकवला आहे. त्यानंतर आता एका वर्षभरातच 10 फुल आयर्नमॅन स्पर्धा Germany, Philippines, Australia, Estonia, Sweden, Japan, Spain, America, Mexico, Australia या देशामध्ये जाऊन तर भारतातील गोवा येथे एक अर्ध आयर्नमॅन स्पर्धा यशस्वीरित्या त्यांनी पूर्ण केल्या आहेत. त्याचबरोबरीने जपान आणि जर्मनी या देशामध्ये याच वर्षी वर्ल्ड मेजर मॅरेथॉन स्पर्धा पूर्ण करण्याचा विक्रमसुद्धा हार्दिक पाटलांनी केलेला आहे. शिवाय जगभरात झालेल्या फुल आयर्नमॅन स्पर्धा 35 वेळा पूर्ण करणारा दुसरा भारतीय तर हाफ आयर्नमॅन स्पर्धा 21 वेळा पूर्ण करणारा प्रथम भारतीय ह्या साहसी विक्रमाची नोंद देखील हार्दिक पाटील यांनी आपल्या नावे जमा केली आहे. हार्दिक पाटील यांच्या कामगिरीचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. यापूर्वी देखील अनेक साहसी विक्रमी नोंदी ह्या हार्दिक पाटील यांच्या नावे आहेत. फुल आयर्नमॅन ही वर्ल्ड ट्रायथलॉन कॉर्पोरेशन WTC द्वारे आयोजित ट्रायथलॉन रेस आहे. यात 4 किमी पोहणे, 180.2 किमी सायकल चालवणे आणि 42.2 किमी धावणे याचा समावेश असतो. या तिन्ही शर्यती क्रमाने आणि ब्रेकशिवाय पूर्ण करायच्या असतात. 17 तासाच्या कालावधीत ही आव्हान सर करावी लागतात.
ही स्पर्धा आर्थिकदृष्ट्या महाग असल्याने सर्वसामान्य खेळाडूला या स्पर्धेचं चॅलेंज स्वीकारणं आर्थिक अडचणीमुळे शक्य होत नाही. परंतु मी लवकरच भारतासह पालघर जिल्ह्यातील इच्छुक स्पर्धकांना यात सामावून घेत स्पर्धेकडे वळवण्याचा प्रयत्न करणार आहे, अशी माहिती हार्दिक पाटील या खेळाडूने दिली. येणाऱ्या काळामध्ये पालघर, ठाणे जिल्ह्यातील खेळाडूंसाठी चांगलं व्यासपीठ म्हणून स्पोर्ट्स क्लब देखील उघडणार असल्याचा त्यांचा मानस आहे, हे त्यांनी आपल्या अनेक मुलाखतीमधून सांगितलेलं आहे. धन्यवाद.